शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण आहे, स्थानिक कमीदाब आहे आणि त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये आपण बऱ्याच विभागात पाऊस पडताना बघतो आणि पाऊस हा ढगफुटी सदृश्य पडतो आहे. याचाच अर्थ यावर्षी महाराष्ट्रामधील वातावरण बदललं असून परतीच्या पावसात आणि मान्सून पूर्व पावसामध्ये बऱ्याच विभागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे आणि हा वातावरण बदलाचा परिणाम आहे. मात्र आपण हे बघितलं की मान्सूनच्या काळात म्हणजे जून जुलैमध्ये फारसं वातावरण या काळात या विभागात तयार झालं नव्हतं. सध्या देखील आपण बघतो की मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण हे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि थोडं उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात तयार झालेलं आहे. मध्य महाराष्ट्रातही त्याच्यात समाविष्ट आहे. विदर्भातील आणि थोडं दक्षिण कोकणातील पाऊस मात्र उघडला आहे. उद्या देखील मराठवाड्याच्या काही भागात खास करून छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड भागामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. शिवाय आपण बघतो की पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण कमी होतंय, थोडं उत्तर महाराष्ट्रात उत्तरेकडून पाऊस कमी होतोय, परंतु पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण पावसाचं वातावरण कायम आहे. जे स्थानिक वातावरण पावसाचं सध्या आहे ते सर्वदूर महाराष्ट्रामध्ये 21 तारखेला देखील राहणार आहे. प्रभाव हा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात अधिक असेल. 22 तारखेला देखील महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे. चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर येत असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ या भागात 23 तारखेला पावसात जोर असेल, परंतु पूर्व विदर्भातून पावसात जोर कमी होईल. हा पाऊस उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातही जोरदार असेल. कोकणातही 23 तारखेला थोडं पावसाचे वातावरण कमी असणार आहे. 24 तारखेला पुन्हा एकदा ढगफुटी सदृश्य पावसाचं वातावरण थोडं धाराशिव, लातूर आणि सोलापूरच्या काही भागात असू शकतं. म्हणजे मराठवाड्याचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे या ठिकाणी अजूनही पावसाचा जोर कायम असणार आहे 24 तारखेला. 25 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होणार आहे. शेतीची कामं जी काही असतील ती शेतकऱ्यांना या काळात करता येऊ शकतात, परंतु स्थानिक वातावरण मराठवाडा आणि विदर्भात कायम आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण या विभागात आणि थोडं पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं. उत्तर महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये पाऊस 26लाही उघडणार आहे. मात्र मराठवाडा आणि विदर्भातील पावसाचं स्थानिक वातावरण कायम आहे.
एक संकटमय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पुन्हा तयार होणार आहे तीव्र पावसाची 27 तारखेपासून. त्यामुळे 27 तारखेला मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा तुफान पाऊस बघायला मिळेल. ढगफुटी सदृश्य पाऊस आपल्याला बघायला मिळेल. एकापाठी एक तीव्र अशा प्रकारची वादळी प्रणाली तयार होत असल्यामुळे याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडण्याची शक्यता कायम आहे. 28 तारखेला. 29 तारखेला हवामानात मोठे बदल आहेत. मात्र आपल्याला पहिल्यांदा 29 तारखेला पूर्णतः उघडीप ही मराठवाड्याच्या दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात दाखवली जाते. मात्र दरम्यानच्या काळात विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर राहण्याची शक्यता व्यक्त केली जाते. हवामान हे विचित्र आहे आणि विचित्र पद्धतीने ते बदलत आहे, त्यामुळे आपल्याला यावर बारकाईने लक्ष ठेवावं लागणार आहे. मात्र आपण हेही बघा की बंगालच्या उपसागरात अजून तीव्र वादळी परिस्थिती कायम आहे. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचा किती धोका आहे हे आपल्याला ECMWF मॉडेलच्या अंदाजातून समजणार आहे आणि या अंदाजावर आपण अधिक विश्वास ठेवतो. महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस सर्वदूर महाराष्ट्रामध्ये उद्या 20 तारखेला देखील असणार आहे. स्थानिक वातावरणाचा पाऊस महाराष्ट्रामध्ये 21 तारखेला देखील असणार आहे. 22 तारखेला देखील स्थानिक वातावरणाचा जोरदार पाऊस महाराष्ट्रात सर्व विभागात आहे. थोडं विदर्भातून प्रमाण कमी होईल. 23 तारखेला विदर्भातील शेतकऱ्यांना बऱ्याच प्रमाणात उसंत मिळणार आहे. मात्र दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मात्र अजूनही जोरदार पावसाचा अंदाज 23ला कायम आहे. 24 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण बऱ्यापैकी कमी होणार आहे. त्यामुळे आपल्याला 23 आणि 24मध्ये जी उघडीप मिळणार आहे याचा शेतकऱ्यांनी फायदा घेतला पाहिजे. जी पिकं काढायला आलीत म्हणजे खास करून सोयाबीन, ते काढून घेण्याची व्यवस्था करा. आपल्याला 25 तारखेलाही विशेष पावसाळी वातावरण नाही आहे. महाराष्ट्रामध्ये पूर्णतः पाऊस उघडणार आहे. 26 तारखेला देखील महाराष्ट्रात पूर्णतः पाऊस उघडलेला असणार आहे. त्यामुळे आपण जरी आपल्याला GFS मॉडेलने पावसाचा अंदाज दिला असला तरी आपण ECMWF मॉडेलवर अधिक विश्वास ठेवतो आणि या मॉडेलच्या अंदाजानुसार 26 तारखेपर्यंत आपल्याला महाराष्ट्रामध्ये मोठी उघडीप मिळणार आहे आणि या उघडपीचा आपल्याला पूर्णतः फायदा घेता आला पाहिजे. कारण 27 तारखेपासून पुन्हा एक तीव्र पावसाची प्रणाली विकसित होणार आहे आणि ती महाराष्ट्रात तुफान ढगफुटी अतिमुसळधार पाऊस देणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव हा 28 तारखेला असण्याची शक्यता आत्ताच्या अंदाजानुसार आहे. आणि आज 19 तारीख आहे, 28 तारीख फार दूरवर नाही आहे. त्यामुळे हा अंदाज किती बदलेल हे दररोजच्या अपडेटमध्ये आपल्याला बघायला मिळेल.
ही तीव्र प्रणाली महाराष्ट्रात खास करून पुणे आणि सातारा, रायगड, रत्नागिरी आणि मुंबई, ठाणे, पालघरमध्ये अतिवृष्टी करण्याची शक्यता आहे. शिवाय सोलापूर, अहिल्यानगरचा आणि नाशिकच्या काही भागातही याचा प्रभाव असण्याची शक्यता आहे. 30 तारखेला महाराष्ट्रातील बहुतांश भागातील पाऊस उघडलेला असणार आहे. 2 तारखेला महाराष्ट्रात कोकणात पाऊस असेल, परंतु उर्वरित महाराष्ट्रात पाऊस उघडलेला असणार आहे. आणि याचं कारण एक ट्रफ ही कोकणापासून उत्तर भारतातील कमी दाबाशी संलग्न असणार आहे. 3 तारखेलाही महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही आणि 4 तारखेलाही विशेष पाऊस नाही. त्यामुळे एक लक्षात घ्या, पावसाच्या उघडपीच्या तारखा ह्या 30 तारखेपासून पुढे महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे, शेतीची सर्व कामे करता येणार आहे. त्यानंतर आपल्याला दिसते की 27-28ला एक शेवटचा तीव्र कमीदाब महाराष्ट्रावर अतिवृष्टी करून जाईल. त्याच्या अगोदर देखील 2 ते 3 दिवस आपल्याला उघडीप मिळणार आहे. त्यामुळे या उघडपीचा फायदा घेऊन शेतकऱ्यांनी आपली कामे उरकावीत. मात्र एक लक्षात घ्या, या 27-28च्या तीव्र कमी दाबानंतर लगेचच पुढचे सिस्टम लवकरात लवकर तयार होणार नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये छोट्या छोट्या चक्राकार स्थितीमुळे पाऊस सक्रिय राहणार आहे ऑक्टोबरमध्ये देखील. ECMWF मॉडेलच्या एकंदरीत अंदाजानुसार जो अतिवृष्टीचा प्रभाव आहे तो साधारण महाराष्ट्राच्या या भागामध्ये आहे. पण बघतो की साधारण या भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे आणि त्यामुळे आपल्याला इतक्या सहज सुटका मिळणार नाही, हे लक्षात घ्या. आपल्याला 26 तारखेला बंगालच्या उपसागरात तयार होत असलेली सिस्टम नेमकी महाराष्ट्रावरूनच जाते आहे का, हे अपडेटमध्ये बघणं आवश्यक आहे, कारण या सिस्टम सातत्याने जागा बदलत असतात. परतीचा प्रवास होत असल्यामुळे ही सिस्टम शक्यतो महाराष्ट्राहून जाईल असं आपल्याला सगळे मॉडेल दाखवत आहेत. तर आता आपण बघतो की चंद्रपूरवरून किंवा नांदेडच्या भागातून ही सिस्टम महाराष्ट्रावर सरकते आहे. त्यामुळे संपूर्णतः महाराष्ट्राला भेदून ही मुंबई किनारपट्टीकडे सरकेल. तिचं केंद्रबिंदूच विदर्भाच्या दक्षिणेकडून मराठवाडा आणि मग उत्तर महाराष्ट्र अशी ती सरकणार आहे. या काळात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर आणि नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातही जोरदार पाऊस होणार आहे. त्यामुळे 28-29 तारखेचं संकट आपल्याला महत्त्वाचं आहे. त्यानंतर मात्र पावसाचा प्रभाव कमी होईल. उद्या देखील सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि त्याचा पूर्व भाग या ठिकाणी पाऊस आहे.
त्यानंतर दुपारनंतर हा संपूर्ण सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर दक्षिण भागात आणि पुणे पूर्व, सातारा पूर्व भागावर परिणाम करेल. काही भागात पाऊस रात्रपाळी करेल. 21 तारखेलाही महाराष्ट्रात पर्जन्यछायेच्या प्रदेशात आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यामध्ये पावसाळी वातावरण कायम आहे. 22 तारखेलाही महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाचं वातावरण आहे. 23 तारखेलाही विदर्भातील पाऊस उघडेल. उत्तर महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उत्तरेकडून कमी होईल, परंतु नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर सातारा, पुणे आणि संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाचा प्रभाव राहील. कोकणात पाऊस कमी होईल. 24ला मराठवाडा आणि विदर्भातील बराच पावसाचा जोर कमी होणार आहे. मात्र थोडा सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या पूर्व भागात पाऊस आहे. 25 तारखेला देखील महाराष्ट्रात उघडीप आहे. 26 तारखेला तशी महाराष्ट्रात उघडीपच आहे, मात्र नवीन कमी दाबाचा 26 तारखेला पूर्व विदर्भातून प्रभाव सुरू होईल. 27 तारखेला पहाटेपासूनच महाराष्ट्रातील तीव्र पावसाला सुरुवात होणार आहे. 27 तारखेला तीव्र कमी दाब महाराष्ट्रातून पास होत असल्यामुळे सोलापूर, लातूर, चंद्रपूर, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, सांगली, सातारा, पुणे या विभागातून मोठं पावसाळी क्षेत्र पुढे सरकण्याची शक्यता आहे. याचा मुख्य प्रभाव हा सांगली, सोलापूर या भागातही असणार आहे. मराठवाड्यातही मोठे पाऊस होतील. त्यामुळे 27 आणि 28 ही तारीख महाराष्ट्रासाठी एक मोठं संकट घेऊन येणार आहे. आपण बघतो तर रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यामध्ये देखील अतिवृष्टी होणार आहे, ढगफुटी होणार आहे. त्याच दरम्यान सोलापूरमध्ये, सांगलीमध्ये, साताऱ्यामध्ये, पुण्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये देखील अतिवृष्टीची शक्यता आहे. सर्वात अधिक प्रभाव हा पुणे, नाशिक, अहिल्यानगर पश्चिम भागावर निर्माण होऊ शकतो. मुंबईसह ठाणे आणि पालघरलाही याचा मोठा दणका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे 27, 28, 29 असे वातावरण राहील. उत्तर महाराष्ट्रात नंतर मात्र याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. 29 तारखेपासून मात्र शेतकरी बांधवांना मोठी गुड न्यूज आहे. महाराष्ट्रातील पाऊस उघडतोय आणि तो बऱ्याच काळासाठी उघडण्याची शक्यता आहे.
1 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची उघडीप आहे, 2 तारखेलाही महाराष्ट्रात उघडीप आहे, 3 तारखेलाही महाराष्ट्रात उघडीप आहे. परंतु नवीन एक सिस्टम तयार होईल विशाखापट्टणमजवळ, तिचा थोडा प्रभाव फक्त पूर्व विदर्भात पडणार आहे. महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. त्यामुळे 30, 1, 2 आणि 3 असे 4 दिवस महाराष्ट्रात सलग उघडीप मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतीची कामं शेतकऱ्यांनी उरकून घ्यायची आहेत. पुन्हा पाऊस येणार आहे, त्यामुळे आपण पाऊस उघडला म्हणून शेतकऱ्यांनी निश्चिंत होऊ नये. पुन्हा पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते, वादळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे जशी उघडीप मिळेल, वापसा होईल, तसं आपलं शेतीची कामं उरकून घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.